ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांना रिफ्लेक्टर आवश्यक, रविराज फडणीस. गुरुदत्त कारखान्यात रस्ता सुरक्षा प्रबोधन कार्यक्रम. ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांना रिफ्लेक्टर तसेच पाठीमागे फ्लोरेसेंट लाल रंगाचे कापड बांधणे आवश्यक आहे. वाहनांना रिफ्लेक्टर नसल्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढू शकते. अपघात होऊ नये यासाठी ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनात अधिक ऊस भरणे, एकापेक्षा जास्त ट्रेलर जोडून ऊस वाहतूक करणे, चुकीच्या पद्धतीने ओव्हरटेक करणे, वेगाने व निष्काळजीपणाने वाहन चालवणे या गोष्टी टाळाव्यात, असे आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी केलं.
टाकळेवाडी तालुका शिरोळ येथील गुरुदत्त साखर कारखान्याला ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर, ट्रॅक्टर ट्रॉली, बैलगाड्या चालकांसाठी रस्ता सुरक्षा प्रबोधन कार्यक्रमाप्रसंगी सहाय्यक पोलीस निरीक्षक फडणीस बोलत होते. उपनिरीक्षक सागर पवार, कार्यकारी संचालक राहुल घाटगे आदी प्रमुख उपस्थित होते. जिल्ह्यात रस्ते अपघात व त्याद्वारे होणाऱ्या मृत्यूचं प्रमाण कमी करण्याच्या उद्देशाने बत्तीसवे रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार चोवीस हे राबवण्यात येत आहे. रस्ते वाहतूक नियमाविषयी नागरिकांमध्ये जनजागृती करण्यासाठी कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या वतीनं विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. गुरुदत्त कारखाना येथे ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉली आणि बैलगाडी ऊस वाहतूक एक्का गाडीला रिफ्लेक्टर वाटप करण्यात आले. यावेळी अरुण चव्हाण, शहाजी फोंडे, फारुख जमादार, शिरीष कांबळे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, टाकळेवाडी.